हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 5 ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्यापासून पवित्र श्रावण महिना हा सुरू होणार आहे. तब्बल 71 वर्षानंतर अतिशय शुभ योग जो आहे तर तो या श्रावण महिन्यामध्ये जुळून आलेला आहे, कारण उद्या श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी सोमवार जो आहे तर तो आलेला आहे आणि त्यामुळे या वर्षी श्रावण महिन्याचं महत्त्व हे खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र असून भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. फक्त भगवान शिवशंकरांचीच नाही तर शंकर हे शंकरांच्या संपूर्ण परिवाराची सेवा उपासना आणि उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण करत असतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात आणि म्हणूनच त्यांची सेवा उपासना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जे काही उपाय आपण करत असतो त्या उपायांचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे आणि या पहिल्या सोमवारी आपल्याला शिवलिंगावरती अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, वैवाहिक जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी या नष्ट होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील, साक्षात भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुमच्या आयुष्यातील अडचणीनुसार तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आज मी तुम्हाला 4 उपाय शेअर करणार आहे. तर हे सर्व उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. कारण श्रावण महिन्यातील सोमवार जो असतो तर तो अतिशय शुभ असा मानला जातो आणि या संपूर्ण दिवसामध्ये आपण कधीही भगवान शिवशंकरांची पूजा, सेवा आणि उपाय जे आहे तर ते करू शकतो. पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, सतत घरामध्ये कलह भांडणं होत असतील तर या वादामुळे किंवा या भांडणामुळे जर तुमच्या सुखी संसारामध्ये अडचणी येत असतील तर उद्या तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक रुद्राक्ष घ्यायचा आहे.
मग तो तुम्ही 4 मुखी घ्या किंवा 7 मुखी घ्या किंवा कोणताही रुद्राक्ष तुम्ही घेतला तरीही चालेल. फक्त हा रुद्राक्ष नवीन कोरा घ्यायचा आहे. आता रुद्राक्ष हा कुठे मिळतो तर कोणत्याही ठिकाणी जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा कुठल्याही शॉपमध्ये तिथे तुम्हाला रुद्राक्ष हा मिळून जाईल. तिथून तुम्हाला हा उद्या रुद्राक्ष आणायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक शिव मंदिरामध्ये सुद्धा रुद्राक्ष जे आहे तर ते मिळत असतात आणि तिथून सुद्धा तुम्ही हा रुद्राक्ष घेऊ शकता. एक रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे, त्यानंतर एक बेलपत्र घ्यायचं आहे. एक बेलपत्र आणि एक रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिव मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक तांब्याचा कलश पाण्याने भरून सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. या दिवशी शिवलिंगावरती जल अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच एक तांब्याभर पाणी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. उद्या सोमवारी शिवमंदिरामध्ये रुद्राक्ष अर्पण केला तर वैवाहिक जीवनातील अडचणी या दूर होतील आणि आयुष्यातील सुख शांती समृद्धीही नांदत असते. तुमच्यामध्ये कितीही मोठे वाद असतील तर नक्कीच भगवान शिवशंकरांच्या कृपेने ते नष्ट होतील. आणि सोबतच तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं जे व्रत आहे जे नवरा बायकोनी दोघांनी मिळून करायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय बायकोनं केला तरी सुद्धा चालेल किंवा पतीने केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळेला मनामध्ये इच्छा असते, प्रयत्न सुद्धा आपण त्यासाठी करत असतो, कष्ट करत असतो, पण तरी सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर बघा, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. अशा वेळी तुम्हाला उद्या संध्याकाळी 4 वाजल्यानंतर म्हणजे प्रदोषकाळी आपल्याला शिवमंदिरामध्ये दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे सर्व मनोकामना या पूर्ण होतात. दिवा लावल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि या पितृदोषाचा त्रास जर तुमच्या कुटुंबाला भोगावा लागत असेल तर पितृदोषाचे जे त्रास असतात तर ते अनेक प्रकारचे असतात, ज्यामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात त्यांचे विवाह जुळत नाहीत, संतान प्राप्ती होत नाही, काही व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर तो चांगला चालत नाही, यासारख्या ज्या समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे येत असतात. आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही उद्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी थोडेसे तांदूळ आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते एकत्र मिक्स करायचे आहेत आणि तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचं आहेत. या दिवशी जर तुम्ही या दोन वस्तू दान केल्या तर तुमचा पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. आणि यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. तुम्हाला जर मूलबाळ होत नसेल, संतान सुख तुम्हाला प्राप्त होत नसेल तर तुम्हाला उद्या शिवलिंगावरती तुपाचा अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला तूप जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हे तूप अर्पण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे संतान सुख प्राप्त होते, त्याचप्रमाणे दुःख आणि पापापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. तर असं हे 4 उपाय उद्या तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. अतिशय प्रभावी असे उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा.
तर चला, झालेली सेवा ही मी भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.